नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनल आपलं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत गावाला आणि हे बघा इथे देऊ, श्रेया, रिया. तर तुम्हाला मी आज आमचा घरचा परिसर दाखवते. काय रे, दाखवाल ना?
हा.
Let's go.
हे बघा आमचं घर. तिथे बाबा बसले, दीदी बसले. इथे आम्ही पाणी
हे बघ, इथे आपण काळी मिरी दाखवूया. हे बघा इथे.
हे बघा काळी मिरी.
काळी मिरी नाही इथे, हे बघ इथे काळी मिरी.
हे बघा.
ही आहे
काळी मिरी.
काळी मिरी. हे आहे रतांब्याचं झाड.
आणि हे आहे गवत.
आणि हे आहे गवत. हे काळी मिरी.
चला मग.
आणि हे बघा, हे बघा श्रेया बघा.
तिथे काय असतं ते?
अननस दाखवूया आपण. हे बघा श्रेयाची मस्ती बघा. हे बघा, हे बघा देऊ आणि श्रेयाची मस्ती. हे बघा अननस. म्हणजे अननस म्हणजे काय सांगा?
पायनॅपल.
पायनॅपल. हे बघा देऊ दाखवतोय बघा.
झालंय.
काठी नको घालू रे, राहून दे. हे बघा इथे जास्वंदीचं झाड पण आहे.
इथे नारळाचं झाड पण आहे.
नारळाचं झाड आहे बघा वरती. खूप आहे.
खूप आहे.
काय आहे? नारळाचं आहे बघा.
हे बघा नारळाचं.
हे बघा श्रेया. हे बघा अशी मस्तपैकी झाडं लावली आहेत शोची. आणि हे बघा इथे, हे बघा हे आहे फणसाचं झाड.
आणि चक्की.
हे बघा चक्की आहे इथे. आणि इथे तुळस लावली आहे बघा.
हे बघा सामान.
आणि ही बघा रिया खेळते. काय खेळते ग श्रेया? काय खेळते? हे बघा पत्ते मांडून ठेवले.
तिथे दादा बसलाय, इथे बाबा बसलाय, इथे दीदी बसली आहे.
आणि ते देऊ आहे. रिया आणि श्रेया.
घराच्या आतमध्ये दाखव चल.
हे बघा, इथे मामा नाश्ता करतोय. इथे मामी भाकरी बसते. हे बघा, इथे मावशी भाजी चिरते.
हे बघ, हे बघ, सपना आईला
मामी नाही आली.
हे बघा इथे.
ही बघा मावशी आली आहे.
मावशीचा व्हिडिओ करताय. हे बघा, हे मावशी पोरांना खाऊ आणलाय. बघा किती खाऊसाठी धावतो दिसते.
पाया पडायला पण रेडी झाले ते.
काका तू म्हटल्यावर काका येतो म्हटल्यावर वर.
तुझ्या हातात घेऊन टाक, नंतर कोण.
हे बघा इथे चिप्स खायला घेतले.
तुम्ही पण खायला या.
तिकडे जाऊन व्हिडिओ सुरू कर. हे बघा, आमच्याकडे गावाला ना असे लाल तुळशी असतात. हे बघा, हे लाल तुळशी पाहिजे, ते व्हाईट तुळशी असतात. ही बघा केवढी लाल तुळस आहे बघा, अशी तुळस पाहिजे लाल तुळस, मग छान असते. हे बघा केवढी. आता याचे बियाणं मी घेऊन जाते वाशिंदला आणि आता आपण मस्तपैकी या बिया पेरूया आपल्या कुंडीमध्ये.
हे बियांना काय बोलतात मम्मी?
मंजुळा, मंजुळा ती. हे बघा, हे बघा, हे बघा, दाखवते. हे बघा, हे बघा किती बी मस्त आहे बघा. हे आता हे सुकवायचे जरा आणि नंतर मग कुंडीमध्ये पेरायचे. आमच्या गावाला किती तुळशी आहेत बघा. आणि बघा काजीला मोहर आलेले आहेत आमच्या. आता काजू मे मध्ये होतील.
आणि आमच्याकडे तुळशी बघा किती असे लाल लाल आहेत मस्त.
तुळशी मस्त आहेत.
आणि किती मोठी तुळस आहे बघा ही.
आणि आम्ही कोकणात आलेलो आहोत.
हे बघा.
अचानक आमचं थोडंसं काम आहे म्हणून आम्ही अचानक यायला लागलो कोकणामध्ये. आम्ही आलेलो आहोत वैभववाडीमध्ये.
आणि ते बघा.
ते पोरा बघा कशी, हे बघा कशी वरबडून काढतो ती.
चिप्स पण खातायत, काम पण करतायत.
सगळी बहिणीची, भावाची सगळी पोरं आली. ही बघा, ही श्रेया पण आलेली आमची. ही आमची लाकडांची खोप आहे. दाखवली का खोप?
दाखव. हे बघा लाकडांचे खूप ते लाकडं ठेवलेत.
हे बघा, माझी आत्या नारळ फुटते.
शेळा, शेळा हे बघा.
शेळा नारळ.
हे शेळा आहे बघा. आमच्या नारळीचा शेळा बघा केवढा मोठा आहे. आणि अजून हा नारळ तयार झाला नाही. नारळ तयार झाला की अजून मोठा होतो बघा. आता हे आईने एक शेळा काढले आमच्यासाठी. हे बघा, आता हे फोडूया आपण. हे बघा आमची सानू आलेली आहे.
आजीचा चिरा घेऊन ये.
सानू हाय, सानू हाय.
आजीचा चेहरा वाटतो ना?
होय.
आजीचा चेहरा वाटतो की नाही?
हे बघा आमच्याकडे पुऱ्या चाललेल्या आहेत, नाही चपात्या चाललेल्या आहेत. आणि ही बघा सानू आलेली आहे आमची. सानू हाय.
हाय.
लाजते माझी सानू. आणि माझी भाव, ही एक भावज आहे आणि ही एक भावज आहे. इकडे चपात्या करते, ही एक भावज आहे. ही चपात्या झालेल्या आहेत आणि आमच्याकडे भरपूर पाहुणे आलेले आहेत. माझी मस्त डॉल आहे, डॉल आमची सानू ना सानू.
आणि मग सगळ्यात छोटी सानू आहे आमची, नाही ग? मग आता ह्या भावाचे मोठे झाले, आता ह्या भावाचे छोटे आहेत, नाही ग सुभा?
परत त्या बहिणींच्या, या बहिणींच्या.
लसी लसी पण खाऊ पण बघा किती आणला नाही.
तेल लावा खाली, तव्याला तेल लावा बारीक गॅस.
ही चक्की आहे, हा भात भरडूची आहे. ती भात भरडताना दाखवू होई ती
नंतर दाखवतो.
बघा आम्ही जेवायला बसलोय. भाऊ दाखव दाखव सगळ्यांना तिकडे. बाबा बाबा आले.
बघा इथे दादा बसलाय.
हा, बाबा आले, त्या बाबा आले सांग.
बाबा आले तिथे.
आणि मामा मामा गेला बाहेर.
हे बघा सगळे इथे जेवायला बसले. हा बघा इथे मामा. हा बघा इथे तुषार बसलाय.
का दीपक मामाची गाडी. नवीन गाडी घेतली आहे दीपक मामाने.
पिंटू तयार.
ए हाय.
पिंटू तयार होऊन बाहेर वाटतं.
हाय, आमचं चालला भाऊ आता. सानू. हा.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
Ayush bye कर.
bye कर. भू.
काय काय आता भू दे गाडीची चावी दे.
दाखवते मी तुला असं, म्हणजे मोठेपणी तू रडत कसा होतो तुला दिसल.
नाडी बघ केवढी काढला आणखी.
सानू सानू.
सानू बाय कर.
सानू बाबू इकडे बघ.
पण येणार युट्यूब वर.
हाय. माझं नावच ठेवलं ना त्यांना युट्यूब का ह्या.
युट्यूब वाली आत तू.
आतू मावशी, आई चालली, सगळे मेंबरच बाहेर आलेत बघा. सगळे मेंबर वेगवेगळ्या गणवेशात बाहेर आलेत. कसं काढूया?
हे बघा ते सगळे चाललेत.
बकरे वालो तिथं पोऱ्या बकरे वालो पोऱ्या.
हे बघा इथे सानू. सानू बाय बाय कर.
काय व्हिडिओ करून काय युट्यूबलाच टाकतं की जरा चेहरा बिरा बघ.
हा बघा मामा.
एका शेरडांच्या गोटलीत नेऊन सोडू का खाली.
Bye bye.
चला.
गाडीत बसलो ते काय माहिती, आता आम्ही घराकडे चाललो.
बाय.
येतो रे, चल. आमच्याकडे पण गाडी आहे. चल चल. बाकीचे जाऊ दे ना.
आता घरात जाऊन पप्पा विचारले ना ते आजीकडे जाऊया काय म्हणून, बघ कसं झोडतोय तुका तो. घरात गेला की चांगलं, आईकडे जाऊया ना, आईकडे.
चला काका.
बाय.
चल मावशी.
चला चला बाय.
झाला आता. काजी बिजी बघ तिकडे जा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.